नमस्कार. आजचे पंचांग 15 september रविवार 2024 या भागात आपण सर्वांचे स्वागत. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण, आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंदित ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. आज लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. भारतीय जनता पक्षाचे आमदार गणेश नाईक यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. इदम दुर्वादलम ओम गम गणपतये नमः. श्री गणेशोत्सवाच्या 9व्या दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सिद्धिदाताच्या कृपेने जीवनात सारे मंगल घडो. गणपती बाप्पा मोरया. <clears throat> आज वामन जयंती. वामन जयंती सर्वांना हार्दिक शुभेच्छा. वामन जयंतीचे महत्व काय असते? भगवान वामन हे भगवान विष्णूचे 5वे अवतार आहेत आणि त्यांना त्यांच्या प्रकटीकरणापैकी एक मानले जाते. श्री मुदगवत पुराण आणि विष्णू पुराण यांसारख्या भारतीय पौराणिक साहित्यात भगवान विष्णूच्या वामन अवताराचा उल्लेख खूप खोलवर आढळतो. त्यात भगवान वामनाच्या पराक्रमाचे वर्णन आहे. पौराणिक कथेनुसार वामनाचा जन्म असुर शासक बळीशी युद्ध करण्यासाठी झाला होता. असुरांपासून देवांचे रक्षण करण्यासाठी भगवान विष्णूने भगवान वामनाला आपला अवतार म्हणून निवडले. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या हिंदू दिनदर्शिकेनुसार कश्यप ऋषींच्या पत्नी आदितीच्या पोटी त्यांचा जन्म झाला. प्राचीन कथा समुद्र मंथनाभोवती फिरते. देवांनी संपूर्ण राक्षस सैन्याचा पराभव केला आणि ते अमर झाले. त्यावेळी राजा महाबलीने आपली सर्व संपत्ती आणि राज्य गमावले. त्याला आपल्या गुरूंकडून भगवान इंद्रावर विजय मिळवण्यासाठी तपश्चर्या करण्याचा सल्ला मिळाला. राजा महाबली गुरूंनी सांगितल्याप्रमाणे केले. तो भगवान इंद्र विरुद्ध युद्ध जिंकला आणि संपूर्ण विश्वाचा राजा झाला. त्यानंतर भगवान इंद्राच्या विनंतीनुसार भगवान विष्णू राजाला धडा शिकवण्यासाठी वामन अवतार घेण्यास तयार झाले. लवकरच भगवान विष्णू ऋषी कश्यप आणि त्यांची पत्नी अदिती यांचा पुत्र म्हणून अवतरले आणि वामन म्हणून प्रसिद्ध झाले. भगवान वामन एक सामान्य ब्राह्मण मुलगा म्हणून राजाकडे आले आणि म्हणाले की मलाही राजाकडून काहीतरी हवे आहे. तो पुढे म्हणाला की त्याला संपत्ती किंवा चैनीच्या वस्तूची इच्छा नाही, तर त्याला 3 पायऱ्या जमीन हवी आहे. राजाने त्याची इच्छा मान्य करताच भगवान वामनाने महाकाय रूप धारण केले आणि ते पृथ्वी ग्रहापेक्षाही मोठे झाले. वामनाने आपला पहिला पाय संपूर्ण ग्रह पृथ्वीवर ठेवला आणि म्हणाला, माझ्या पहिल्या चरणाने पृथ्वी व्यापली आहे आणि त्यामुळे संपूर्ण आता माझे आहे. त्याच्या दुसऱ्या पायरीने त्याने संपूर्ण स्वर्ग व्यापला आणि त्याच्या मालकीचा दावाही केला. महाबली राजाला समजले की वामन हे दुसरे कोणी नसून स्वतः भगवान विष्णू आहेत. त्या वामनाने तिसरे पाऊल कुठे ठेवायचे असे विचारले. राजाने ते डोक्यावर ठेवून उत्तर दिले. अशा प्रकारे परमेश्वराने राजाला पराभूत केले आणि स्वर्गात आणि पृथ्वीवर शांतता प्रस्थापित केली.
आंतरराष्ट्रीय लोकशाही दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्व इंजिनियर्सना इंजिनियर दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मनुष्याला अहंकार नसावा, फक्त समाधान असावं. गण गण गणात बोते, Sant Shri Gajanan Maharaj shegaon. सुखासाठी कोणाकडे हात पसरवू नकोस, दुःखाशी दोन हात कर, चांगली वेळ निश्चित आहे. Shri Swami Samarth. आज शुभ रविवार. suryadev आच्या कृपेने तुमचा शुभ रविवार, सर्व मनोकामना पूर्ण होत. Pancahng म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय सूर्यास्त, चंद्रोदय चंद्रास्त याबाबत पंचांगात माहिती दिलेली असते. चला तर आता आपण दिनांक 15 september 2024 दिन रविवार चे पंचांग काय दर्शवते ते बघूया. शकसंवत 1904 क्रोधीनाम विक्रम संवत 2081 पिंगल. सूर्योदय सकाळी 6:26 तर सूर्यास्त 6:41, चंद्रोदय संध्याकाळी 4:48, चंद्रास्त 16 september रोजी सकाळी 4:20, मास भाद्रपद पक्ष शुक्ल तिथी द्वादशी संध्याकाळी 6:12 नक्षत्र श्रवण संध्याकाळी 6:49, योग अतिगंड दुपारी 3:14, करण बव सकाळी 7:31, करण बालव संध्याकाळी 6:12, करण कौलव 16 september संध्याकाळी सकाळी 4:44, त्यानंतर तैतील करण सुरू होईल. चंद्रराशी मकर, सूर्यराशी सिंह, सूर्य नक्षत्र उत्तरा फाल्गुनी. brahmamuhurta सकाळी 4:52 ते 5:39 पर्यंत, अभिजित मुहूर्त दुपारी 12:09 ते 12:58 पर्यंत, विजय मुहूर्त दुपारी 2:36 ते 3:25 पर्यंत, गोधुली मुहूर्त संध्याकाळी 6:41 ते 7:04 पर्यंत, राहू काळ संध्याकाळी 5:09 ते 6:41 पर्यंत, गुलिक काळ हा देखील अशुभ समय दुपारी 3:37 ते 5:09 पर्यंत, यमगंड दुपारी 12:33 ते 2:05 पर्यंत, वर्षा ऋतू अयन दक्षिणायन, दिशाशूल पश्चिम, पश्चिम दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे. माझा आज साप्ताहिक राशी भविष्य हा पुढील आठवड्याकरिता एक व्हिडिओ प्रदर्शित होईल, तो तुम्ही अवश्य बघावा. हा तुम्हाला आठवड्याचे मार्गदर्शन देऊन जाईल, त्यातून तुम्हाला दैनंदिन जीवनाबाबत फायद्याबाबत माहिती मिळेल. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.